नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. लोकनेते दिबा पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून तेरा जानेवारी रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला असल्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. ते काय म्हणाले ते पाहूया.
म्हणून ओळखला जातो. परंतु हे करताना, हे शहर बनताना, या सर्व घड गोष्टी घडताना मूळ इथला भूमिपुत्र, इथला प्रकल्पग्रस्त, इथला जो मूळ जमीनदार ज्यांनी आपलं योगदान देऊन सरकारला योगदान दिलं, आपल्या जमिनी दिल्या आणि मग त्याच्यावरती हे नवी मुंबई नावाचं शहर बसलं. मग ते आता महापालिकेचा एक भाग आहे, सिडको परिसराचा एक भाग आहे आणि उद्या होऊ असणारा घातणारा नैना विभाग आहे. तर या भागातल्या सर्व गोष्टीतून अनेक लोकांच्या त्यागातून हे शहर बनलं आणि आज पाहता पाहता मुंबईला एक दुसरा पर्याय म्हणून त्यावेळेस सरकारने लोकसंख्या वाढत होती म्हणून एक नवीन शहराची निर्मिती केली आणि ती यशस्वी झाल्याचं निश्चितपणे आपण बघतो. कारण इतर मुंबईच्या आसपासचे म्हणजे एका बाजूला ठाणे आहे, भिवंडी आहे, मीरा भाईंदर, वसई, त्यांच्या मानानं आपलं हा जो भाग आहे हा जास्तरित्या डेव्हलप झाला, कारण नियोजनबद्ध शहर झालं. परंतु याच्या मागचा मूळ जो त्याग करणारा घटक आहे तो इथला मूळ जमीनदार, इथला शेतकरी होता आणि त्या अनुषंगानं आज हे शहर बनतं. नक्कीच आम्हालासुद्धा अभिमान वाटतो या विषयाचा की एक चांगलं शहर प्रत्येक म्हणजे या पृथ्वीवरती देश आहेत, देशांमध्ये राज्य, राज्यांमध्ये जिल्हे, तालुके आणि मग शहरं आहेत, त्यामध्ये नवी मुंबईचा आणि आपल्या आसपासच्या परिसराचं नक्कीच नाव आहे. होऊ घातलेलं नवीन प्रस्ताव आंतरराष्ट्रीय, आता आम्ही तर म्हणतो लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, आता सरकार जेव्हा त्याला अंतिम थप्पा मारेल, बोर्ड लावेल, सरकार बोर्ड तर लागलेला आहे, परंतु इतकं मोठं प्रकल्प तिथे आला आहे, त्याच्याचवरती अवलंबून असणारे अनेक प्रकल्प म्हणजे आपण म्हणू की सर्व्हिस इंडस्ट्री, एअरपोर्ट आला की त्याच्यावरती अवलंबून असणारे मग ते तुमचे हॉटेल्स असतील, इतर कार्गोचे मोठमोठे हब्स येत आहेत, त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट विभाग बनतो आहे. अदानी, रिलायन्स आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र शासन याच्या माध्यमातून नवीन शहरांची निर्मिती सरकारने मला वाटतं आत्ताच जाहीर केलेलं आहे की नवीन एक तिसरी मुंबई पूर्वी जाहीर झाली होती विलासराव देशमुख साहेब असताना. आणि मग हे सर्व घडत असताना आम्ही बघतोय की आमच्याकडे दायित्व आहे, आम्ही जे बसवलो होतो आम्ही इथले सामाजिक राजकीय अशा विविध स्तरांवरचे घटक म्हणून आमची जबाबदारी येत असते. आणि म्हणून त्या मोठमोठ्या कंपन्यांचे गोडाऊन्स जे आहेत हे भिवंडी परिसरामध्ये आहेत. परंतु पूर्वी एक साधे गोडाऊन असायचे, एक छत असायचं आणि नॉर्मल गोडाऊन्स असायचे. परंतु आताचे जर तुम्ही गोडाऊन बघितले तर ॲमेझॉनसारखे मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्यासुद्धा त्या ठिकाणी त्यांना एक स्पेसिफिक गोडाऊन्सची जागा लागते, त्यांना ट्रेनिंग लागतं, तिथे फोर्कलिफ्ट ऑपरेटर म्हणजे नॉर्मल पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही. आणि हे सर्व प्रशिक्षित लोकं असावेत. तर त्यांनीसुद्धा सांगितलं की बाबा ह्याच्या या ठिकाणी आमचीसुद्धा लोकं या ठिकाणी येतील आणि आम्हाला जी चांगल्या पद्धतीची लोकं कशी पाहिजेत, तर त्यात जसं मी तुम्हाला सांगितलं लॉजिस्टिक आहे, तसं स्टॅकिंगचं सुद्धा एक वेगळं स्किल असतं की कशा पद्धतीने तुम्ही त्याचं स्टॅकिंग करायला पाहिजे, त्याला नंबरिंग असते, तर तो सुद्धा आता सर्टिफिकेशन आलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की जर अशा पद्धतीने कॉलेजमध्येच जर सुरुवातीपासून लोकं मिळाली तर आम्ही पुढच्या पिढीला या गोष्टी देतो की जी भविष्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल की भिवंडी आणि या परिसरामध्ये साधारण तीन हजार मोठमोठे गोडाऊन्स आहेत. परंतु मधल्या काळामध्ये बघा तिथे आग लागते, आपण ऐकतो कधीतरी अमुक ठिकाणी आग लागली, नुकसान झालं. तर त्या संदर्भामध्ये टेक्निकली म्हणजे तांत्रिकदृष्ट्या ह्या घट घटना घडणार नाहीत आणि म्हणून प्रशिक्षित लोकं कसे असायला पाहिजेत. आणि म्हणून या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी पुढचे येणारे चॅलेंजेस जे आव्हानं आहेत ही घेऊन आपल्याला देश कसं पुढे घेऊन जाता येईल हा एकंदरीत या संदर्भातला हा विषय घेऊन हा आमचा जो कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये जसं आता आम्ही पूर्वी जे सिस्टीमनी घेत होतो आपले मेळावे, याच्यामध्ये काहीतरी वेगळं पद्धतीने नवीन आधुनिकीकरणाच्या माध्यमातून कसं असावं यासाठी आम्ही ज्यांना आपण प्रोफेशनल लोकं म्हणतो अशा प्रोफेशनल लोकांना आम्ही आमच्याबरोबर घेतलेलं आहे. म्हणजे जुनं पण आणि नवीन पण अशा सर्वांना घेऊन हा मेळावा नुसता रोजगार नाही तर विविध आयामांना स्पर्श करणारा हा मेळावा असेल. आणि याच्यामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की जास्तीत जास्त म्हणजे हजारोच्या संख्येने लोकांनी यावं आणि हजारोच्या संख्येने लोकांना मार्गदर्शन मिळावं. तिथे येऊन नोकरी लगेच तिथे मिळेल असं नाही, परंतु त्याला एक साधारण अंदाज येईल की बाबा भविष्यामध्ये नवी मुंबई आणि इतर परिसरामध्ये कशा पद्धतीनं या गोष्टी उपलब्ध होणार आहेत. तर अशा पद्धतीचं साधारण आमचा हा विषय आहे. मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त जनतेपर्यंत ही गोष्ट जाईल. याच्यामध्ये मी सांगितल्या पद्धतीनं प्रकल्पग्रस्त, स्थानिक आणि इतर सर्व, म्हणजे हा काय नुसतं फक्त प्रकल्पग्रस्तांचाच नाही, प्रकल्पग्रस्तांना का शासकीय कायदेशीररित्या तर प्राधान्य असतंच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त इतर जी लोकं आहेत मग ती कुठल्या जातीची, धर्माची, पंथाची नाही, तो इथला स्थानिक आहे आणि त्याचा तो अधिकार आहे, या अनुषंगाने त्यांनासुद्धा याचा निश्चितपणे उपयोग होईल असं मला वाटतं. आता आपल्याला काय विचारायचं असेल तर आपण चांगली उपलब्धता आहे आणि सेंट्रल प्लेसला आहे.
सर, शंभर
त्याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे असल्यामुळे विविध गटांमध्ये लोकं येतील आणि प्रयत्न आमचा आहे की जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध शंभर स्टॉल्स जे आहेत या ठिकाणी. आत्ता काय झालं की कम्प्युटरायझेशनच्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन हा फक्त महत्त्वाचा भाग आहे आणि आजकाल सर्व ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला पूर्वी वाटायचं की बाबा या लोकांना कसं करता येईल, परंतु आता आधुनिक तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजीमुळे तुम्हाला अनेक गोष्टी करता येतात. आणि हॉल जो आहे जो आपला विश्वनाथ भावेचा, हा त्याच्यामध्ये दर अर्ध्या तासाला वेगवेगळे सेमिनार्स होते, त्याच्यामुळे लोकांना सिटिंग पण होईल आणि एका बाजूला तुम्हाला त्याची माहिती मिळेल अशा पद्धतीचे. आणि विश्वनाथमध्ये आता तुम्हाला कल्पना असेल की आता ते एक नवीन आता म्हणजे स्क्रीनिंग माहिती आहे ना तुम्हाला, आता प्रोजेक्टर पण असल्यामुळे तो आपल्याला चांगल्या पद्धतीचं उपलब्ध होईल आणि दुसरी गोष्ट त्याची कॅपॅसिटी चांगली आहे.
स्टार्टअप काय म्हणजे तिथं काय मार्गदर्शन?
नाही नाही जे उद्योजक आता ज्यांनी स्टार्टअप्ससाठी आपल्या नवी मुंबईमध्ये तुम्हाला कल्पना असेल की नाही मला माहीत नाही, पूर्वी आपल्याकडे मोठमोठ्या कंपन्या असायच्या, पण आता हे स्टार्टअपवाले छोटे छोटे गाळे झाले. तुम्ही बघितलं असेल ना की मोठमोठे इंडस्ट्री आता कन्वर्ट होऊन मोठमोठ्या गाळ्यांमध्ये आलेली आहे आणि त्या लोकांनी बेसिक म्हणजे त्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्यांचं म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये दहा कंपन्या येतात आणि त्यांचे छोटे छोटे पार्ट्स जे आहेत ना त्याचं ज्याला आपण म्हणतो ना की असेंब्लिंग युनिट्स, हे तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, तुम्ही आता किती एम I D C जातात. आपल्या नवी मुंबईमध्ये तीस नवीन असे युनिट्स आलेले आहेत की जे आता सोन्यावरती प्रक्रिया करणार आहे. तुम्हाला माहिती असेल की नाही, सोन्याचं खूप मोठं जे ज्वेलरी हाऊस, डायमंड हाऊस तुमची प्रक्रिया करणारे आपल्या इथे सत्तर नवीन कंपन्या आलेल्या आहेत, ज्याच्यावरती ऑर्नामेंट्स म्हणजे ज्याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल ज्वेलरी, त्याच्यानंतर इमिटेशन ज्वेलरी, असे बरेच उद्योजक आता नवी मुंबईत आपल्या इथे आलेले आहेत. ज्या लोकांनी मोठमोठे गाळे घेतलेले आहेत त्या लोकांना लोकं पाहिजेत. तर ती तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ना आता जे जसं सुरतला डायमंडचं मोठं मार्केट होतं, पण आता तुम्ही मागे बघितलं असेल ना की मध्ये एक मोठं मार्केट नवीन एक पद्धतीचं तयार झालं. तर तशाच पद्धतीचे नवीन हब आता आपल्या नवी मुंबईमध्ये निर्माण होत आहेत. तसाच पद्धतीचं हब आता तळोजाला या ठिकाणी सत्तर एकरमध्ये शा म्हणजे महाराष्ट्र सरकार एम I D सीने त्यांना सत्तर एकरमध्ये जागा दिलेली आहे, तर जेणेकरून छोटे छोटे उद्योग याच्यामध्ये मोठ्या स्केल म्हणजे मोठं स्केल नाही म्हणजे तुमचं हां ल साहेब आत्ताच्या घडीला काय झालेलं आहे की मोठे उद्योजकांच्या बरोबर लघु उद्योजक, स्मॉल मायक्रो आणि मीडियम ज्याला म्हणतो ना, हे याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याचा आज हा चायना कशासाठी यशस्वी झाला तुम्हाला माहिती आहे का?
याचं कारणच आहे की चायनाच्या गावागावामध्ये तुम्हाला बघायला मिळतील की असे छोटे छोटे अशा मोठमोठ्या इंडस्ट्री झालेल्या आहेत, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. परंतु ज्या लोकांना ट्रान्सपोर्टेशनची जायची लांब जायची गरज नाही, आपल्याच गावामध्ये सरकारने जागा दिल्यात, मोठमोठे गाळे करतात, लोकं जातात, काम करतात, संध्याकाळी घरी येतात, सायकलवर जाऊन येतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा जर कॉन्सेप्ट केला तर तुम्हाला कमी खर्चामध्ये तुमचं स्वतःचं ज्ञान, स्वतःची मेहनतीवरती माणूस दुसऱ्यावर अवलंबून, स्वतः छोटे छोटे अनेक लोक आता जसं आता लेडीज बसल्यात, तुमच्या कानाच्या रिंग बनवणं, तुमच्या ते काय बोलतात त्याला, तुमच्या कानातले, हातातले हे मॅन्युफॅक्चर करणारे आपल्या नवी मुंबईमध्ये सोळा कंपन्या आलेल्या आहेत. त्यांच्याकडे ते म्हणतात की आम्हाला नवीन नवीन डिझाईन, म्हणजे कुठला ट्रेंड चालतो लेडीज लोकांना, आता कुठला ट्रेंड चालू आहे, त्या ट्रेंडच्या वेगवेगळ्या डिझाईन बनवणं, याच्यासाठी ते लोकांना माणसं पाहिजे. ते मोठं काम नाही आहे, छोटं छोटं काम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती तेरा तारखेला आहे. मागच्या वर्षी पनवेल या ठिकाणी हा रोजगार मेळावा झाला होता. मागच्या वर्षीच ठरलं होतं की हा रोजगार मेळावा पुढच्या वर्षी नवी मुंबईमध्ये आम्ही या ठिकाणी नवी मुंबई क्षेत्रामध्ये घेणार आणि त्या पद्धतीचा नियोजनाचा भाग म्हणून तो तेरा तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या परिसरामध्ये सकाळी नऊ वाजता केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि विविध सामाजिक, विविध स्किल म्हणजे ज्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याच्या अनुषंगानं एम एस एम ई, त्याच्यानंतर कौशल्य विभाग, कौशल्य भारत विभाग, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या सर्वांच्या सहकार्यानं, तशाच पद्धतीनं भूमिपुत्र स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, दिबा पाटील संघर्ष समिती संस्था, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ अशा सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, तशाच पद्धतीनं इतर म्हणजे याच्यामध्ये फक्त प्रकल्पग्रस्तांचाच रोजगार नाही तर या शहरामध्ये राहणारा जो रहिवासी आहे, ठाणे रायगड विभागात राहणारे जे इथले जे रहिवासी आहेत, बेरोजगार असतील किंवा नवीन जी पिढी आहे ज्यांनी आता शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, यासाठीचा हा मेळावा खूप महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की तेरा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत विष्णुदास भावे नाट्यगृह नवी मुंबई येथे होणारा हा स्वयंरोजगार, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, विविध विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी विविध संस्था येतील, विविध कॉलेजेसच्या संस्था येतील, स्टार्टअप इंडियाची विविध लोकं येतील, याचा लाभ आपण घ्यावा अशी या ठिकाणी मी आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.